सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप लोकांना असे लोक भेटतात की जे आपल्याला आपल्याजवळ खूप गोड गोड बोलून आपल्याकडे काही ना काहीतरी मागत असतात. असे खूप लोक असतात की जी एखादी वस्तू आपल्याकडे मागितल्याच्या नंतर पुन्हा ती परत देण्याचं नावही घेत नाही किंवा आपण वारंवार त्यांच्याकडे जाऊनसुद्धा ती वस्तू आपल्याला परत देत नाही. खूप मोठं उदाहरण उदाहरण पाहायचं झालं तर ते म्हणजे पैसे. खूप लोक इतक्या जवळ आपल्या येतात, इतके गोड बोलतात की आपल्याला वाटतं ही ही व्यक्ती खूप चांगली आहे आणि एखाद्या दिवशी असं नाटक करून दाख दाखवते की ती व्यक्ती आपल्याकडे खूप सारे पैसे मागते आणि आपण अगदी भोळ्या मनाने देऊन टाकतो आणि तेच पैसे परत देण्यासाठी ती व्यक्ती नेहमी नेहमी आपल्याला वेगवेगळे कारण सांगून ते पैसे आपल्याला परत देत नाही किंवा आपल्यालाच ते पैसे वारंवार मागण्यासाठी जावं लागतं आणि ती व्यक्ती आपल्याला फसवत असते. असं जर का तुमच्याबरोबर झालेलं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आणि ज्यांना कोणाला हा हवा असेल व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्कीच शेअर करा, कारण आजचा जो मी उपाय सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. जो उपाय केल्याच्या नंतर तुमचे जे दिलेले पैसे आहेत ते तुम्हाला परत मिळणारच आहेत, पण त्यासाठी तुम्हाला सुद्धा काही प्रयत्न करावे लागतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी एक मी टीप देते, टीप नक्कीच फॉलो करा. आपल्याजवळ कोणीही कितीही पैसे मागितले तरी पण पैसे शक्य तितक्या देता येणार नाही तर तुम्ही तुम्हाला टाळता येतील ते शक्य तितके नक्कीच टाळा. कारण बघा, नेहमी मी उपायाने उपायात प्रत्येक उपायात सांगत असते की आपल्याकडची लक्ष्मी शक्यतो कुणालाही उसणी देऊ नका. हां, अशा लोकांना द्या की ज्यांचे खूप काम अडलेले आहे, ज्यांना औषध पाण्याला पैसे पाहिजेत, अशा लोकांना तुम्ही देऊ शकता. परंतु जे आपले चोचले पुरवायला जिभेचे किंवा आपले नखरे फॅशन पुरवण्यासाठी पैसे मागत असतील तर अशा लोकांना कधीही आपल्या जवळची लक्ष्मी देऊ नका. कारण त्याने काय होईल तर आपली लक्ष्मी घरातून चालली जाईल आणि आपण सुद्धा एका वेगळ्या मार्गाने जाऊ. त्यामुळे आपल्याजवळचे पैसे कधीही कोणाला उसने द्यायचा प्रयत्न करू नका. तर आता विषयाकडे वळूया. आपण जर का पैसे दिलेले असतील आणि ते पुन्हा तुम्हाला मागण्यासाठी ज्या दिवशी जायचं आहे त्या दिवशी आपल्या घरातून बघा, आपल्या घरात ज्या लवंगा आहेत त्या लवंगा घ्यायच्या आहेत. सर्वात पहिला उपाय सांगते, तर लवंगा अकरा घ्यायच्या आहेत आणि घरातून ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला बघा, अंगणात किंवा फ्लॅटच्या बाहेर तुम्ही पडता त्याच्या आधी तुम्हाला अकरा लवंगा आपल्या जमिनीवर टाकायच्या आहेत आणि त्या जमिनीवरच्या लवंगांवर थोडासा हलकासा असा पाय द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की लक्ष्मीप्रिय हा ह्या लवंगा आहेत, तर आपण उपाय करतो त्यामुळे त्याच्यावर उजवा पाय ठेवायचा आणि त्यानंतर पैसे मागण्यासाठी निघून जायचं. आता दुसरा उपाय सांगते. आपल्याला पैसे परत मिळत नाही त्यासाठी आपण मागायला सुद्धा आपल्याला खूप असं कसं तरी वाटत असते की आपलेच पैसे आणि आपणच मागायचे, वारंवार मिळत नाही तर काय करायचं. गोमती चक्र घ्यायचे. आपल्या घरात गोमती चक्र असेल दोन पाच सात जे जितके असतील तितके तुम्ही घेऊ घेऊ शकता. दोन घेतले, पाच तीन घेतले, पाच घेतले तरीही चालतील. आणि गोमती चक्र आपल्या उजव्या हातात ठेवायचे. त्यानंतर त्या व्यक्तीचे, ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीचे नाव घ्यायचे. प्रत्येक उपायाला तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्यानंतर तिचे गो गोमतीचक्र आहे, जिथे कुठे सुनसान जागा असेल, जिथे कोणाचं येणं जाणं नसेल अशा ठिकाणी जायचे आणि ते गोमतीचक्र जमिनीत गाडून द्यायचे त्या माणसाचं नाव घेत घेत. त्यानंतर बघा तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत की तुमचे ते पैसे कसे मिळतील आणि बघा नक्कीच तुमचे पैसे तुम्हाला ते परत मिळतील. आता तिसरा उपाय, आपल्या घरात जे कुठले कापूर असतं बघा, आता भीमसेनी कापूर प्रत्येकाकडे असेलच असं नाही, पण भीमसेनी कापूर असेल तर नक्कीच चांगलं होईल. भीमसेनी कापूर घ्यायचा आणि तो जाळायचा. जाळल्याच्या नंतर बघा त्याची जी काजळी तयार होते, जी काळं तयार होते, धूर तयार होतो, काजळी तयार होते, ती काजळी घ्यायची. एक भोजपत्र जे आपल्या पूजेचं सामान जिथे मिळते तिथे भोजपत्र म्हणायचं, ते विकत आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि तो भोजपत्र पत्र पुन्हा गुंडाळायचा आणि तो भोजपत्र अशा ठिकाणी जे ठेवायचं जिथे खूप जड वस्तू असेल त्या वस्तूखाली ठेवायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, पुन्हा ते पैसे मिळालेत असं तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायचे आणि त्यानंतर तो भोजपत्र जड वस्तूखाली ठेवायचा आणि बघा तुम्हाला लगेच ह्या सर्व उपायांचा प्रभाव जाणवून येईल. हे उपाय तुम्ही कधीही आणि कुठल्याही वेळेला करू शकता. तर त्यामुळे काय होईल तर आपण जे पैसे दिलेले लोकांना आहेत उसने, ते पैसे मिळण्याचे मार्ग नक्कीच मोकळे होतील. शक्य होईल तितके इतरांना पैसे उसने देऊ नका, ही काळजी किंवा टिप्स आपण स्वतः लक्षात ठेवा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.